नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र शेवटी हताश होऊन खाली बसते, कारण आता ऋषिकेशचं आणि तिचं बोलणं काही होत नाही. देवा, तू आमची एवढी परीक्षा का बघतो आहे असं ती बोलू लागते. तेवढ्यात तिला आठवण येते की ओवी घरी आली असेल आणि आता मला घरी जायला हवे, म्हणून ती पळतच घराकडे धाव घेते. दुसरीकडे ओवी मात्र घरी आलेली असते आणि मला खूप भूक लागली आहे, घरात कोणीच कसं नाही, आई पण नाही, बाबा पण नाही आणि काही बनवलेलं पण दिसत नाही. 2 ड्रेसेस असतात आणि मी आईला सांगितलं होतं, डब्बा कमी पडला शेवटी, आता मी काय खाऊ? आणि त्यामुळे तिला आठवतं की तिचं आणि तिच्या आईचं सकाळी बोलणं झालं होतं की केक आहे घरामध्ये, म्हणून ती सगळ्या घरामध्ये तो केक शोधू लागते आणि शेवटी मात्र तिला केक सापडतो आणि ती केक खाऊ लागते. इकडे मात्र केक एक्सपायर झालेला असतो आणि त्यानंतर आता कॅलेंडरकडे बघून तिच्या लक्षात येतं की उद्या 30 तारीख आहे आणि मला क्लासच्या टेस्टची तयारी करायची आहे, म्हणून आता खाऊन लगेचच मी अभ्यासाला बसते असं ती मनाशी विचार करते आणि लगेचच आपली बॅग वगैरे घेऊन ती अभ्यासाला बसते. तेवढ्यातच इकडे अवंतिका मात्र खूपच चिडलेली असते आणि आता झालेल्या प्रकारामुळे ती आपली बॅग भरू लागते. तेवढ्यात सौमित्र तिला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण ती सौमित्राला सांगते, त्या ऐश्वर्यासारखं रोज रोज नळावर भांडण करणं हे काय मला जमणार नाही. तिच्यासाठी ही गोष्ट कॉमन असेल पण माझ्यासाठी नाही आहे. इकडे सौमित्र म्हणतो, हो बरोबर बोलते आहे तू, आता तर खरं तू बॅग भरते आहे ते बरोबरच करते आहे, कारण तुला जायलाच हवं. शेवटी तू एक वकील आहे, बाहेर सगळ्यांना न्याय देते, पण मात्र घरात काय दादा वहिनींवर किती अन्याय झाला तरी आपण त्यांना न्याय देऊ शकलो नाही तरी एवढं काय मनाला लावून घ्यायचं. आता मात्र अवंतिकाला सौमित्राचं बोलणं पटत असतं, त्यामुळे ती हसूनच म्हणते की हो का, आणि आता काय झालं आहे ना, आता एवढा राग बाहेर काढायचा म्हटल्यावर घरामध्ये काही ना काही टेबल वगैरे आणून ठेवायला पाहिजे, जेणेकरून ते आपण फोडून आपला राग बाहेर काढू. आणि त्यानंतर सौमित्र मात्र तिला प्रेमाने समजून सांगतो आणि तिला मात्र आता घर सोडण्यापासून तो एकदा पुन्हा अडवतो. इकडे मात्र ऐश्वर्याचा राग अनावर झालेला असतो, ती ब्लँकेटच जोरात फेकते, ते मात्र आजीच्या अंगावर पडतं आणि आजी तसंच ब्लँकेट घेऊन उभी राहते. इकडे ऐश्वर्या मात्र खूपच चिडलेली असते की ह्या अवंतिकाला नेहमी नेहमी माझ्या डोक्याला ताण असतो, ही नेहमी माझ्या अंगावर कुत्र्यासारखी भुंकते, आज माझ्या अगदी अंगावर आली होती ना, आता हिला जरा एकदा माझ्या हातची कानाखाली पडली ना तेव्हाच कळेल. तर आता ती खूपच संताप करत असते. तेव्हा आजी म्हणते, पण यावर तू काहीतरी मार्ग काढला पाहिजे, नाहीतर ती एक दिवस तुझ्या हातातनं सगळं काही हिसकावून घेईल. मात्र आता इकडे ऐश्वर्याला फारच टेन्शन येतं आणि आता हिसकावून घेईल म्हणल्यावर ती शांततेत या घरात राहत नाही, त्याला मी काय करू? तिला म्हटलं होतं शांततेत राहा घरात, पण राहत नाही. ती आहे ना नुसती इथं वाजत असते जोरजोरात. त्यामुळे आता आजी म्हणतात, अगं हो, पण जरा तू तुझा राग शांत कर. त्यावर मात्र ती अजून चिडचिड करू लागते आणि आजी म्हणते, पण एवढ्या सगळ्यांमध्ये नानांनी जानकीला का बोलवलं होतं हे मात्र कळलंच नाही ना.
आता मात्र अवंतिकाला काय बोलायचं हे मात्र ऐश्वर्याच्या डोक्यात असतं आणि तेवढ्यात आजी नानांचा विषय काढते. परंतु ती मात्र खूप काही बोलत असते की इतकं सगळं बोलूनसुद्धा नानांनी काही कबूल केलं नाही किंवा काही सांगितलं नाही. पण जाऊ दे, मला काय करायचं आहे, जाऊ दे का सगळी प्रॉपर्टी दुसऱ्याच्या हातात, तुझ्या हातात काय का ना राहू दे, मला काय करायचं आहे, असं म्हणून ती खूप तिच्या कानामध्ये काही ना काही भडकवते आणि शेवटी स्वतः सोफ्यावर वैतागून बसून घेते. जाऊ दे, मला काय करायचं आहे असं म्हणते. इकडे आता ऐश्वर्याच्या लक्षात येतं आणि ती म्हणते, नाही नाही आजी, असं करून चालणार नाही. मला माझ्या डॅडांचं म्हणणं पटतं आहे. ते म्हणाले होते की अगदी फक्त व्हील आपल्या हातामध्ये असून फायदा नाही. काय आहे ना, प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपर कुठे आहे हे आपल्याला माहीत असायला हवं आणि नाहीतर सगळं काही बदलून जाईल, माझ्या हातातलं सगळं निघून जाईल आणि मला आता काही ना काही करायला हवं. नानांनी ते पेपर कुठे ठेवलं आहे हे फक्त नानांनाच माहिती आहे आणि हे मात्र आता नानांकडनं काढून घेतलंच पाहिजे, नाही तर मात्र सगळं हातातलं सगळंच निघून जाईल असं ती आजीला सांगत असते. इकडे मात्र आजीला फारसं काही तिचं बोलणं कळत नाही, परंतु ती म्हणते, हो मग तू यातून मार्ग काढ आणि तोही लवकर काढ. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते, हो माझ्या हातामध्ये आलेलं मी असं लगेचच सहज बाजूला काढून देणार नाही, कारण मला माहिती आहे नानांचा त्या ऋषिकेश आणि जानकीवर किती जीव आहे. त्यामुळे मला नक्कीच गॅरंटी आहे त्या मृत्यूपत्रामध्ये काही ना काही असं आहे आणि आता नानांनाच ते माहिती आहे. ते मात्र आता आपल्याला कळलंच पाहिजे की नानांनी खरं मृत्यूपत्र कुठे ठेवलेलं आहे असं मात्र ती आजीला सांगत असते. दुसरीकडे मात्र जानकी धावतच घरी येते आणि ओवी ओरडत असते, माझं खूप पोट दुखतंय, माझं खूप पोट दुखतंय. तेव्हा जानकी विचारते, काय झालं बाळा तुला? तर मात्र ओवी सांगू लागते. आता जानकी म्हणते, तू काही खाल्लं होतं का? तेव्हा ओवी सांगते, नाही मी काहीच नाही खाल्लं, पण आत्ता हा केक खाल्ला, मला भूक लागली होती. तर आता केक बघून मात्र जानकीला टेन्शन येतं आणि केकवरची तारीख बघते. तेव्हा त्या बॉक्सवर जी तारीख असते ते केक मात्र एक्सपायर झालेलं असतं आणि हे बघून ती म्हणते, ओवी मी तुला सांगितलं होतं हा केक खाऊ नको, खरं तर माझंच चुकलं, मी हा केक तेव्हाच फेकून द्यायला हवा होता. मात्र आता ओवी खूपच आरडाओरडा करू लागते, मला खूप दुखतं आहे. त्यामुळे आता ती म्हणते, थांब मी डॉक्टरला फोन करते. पण अचानक तिला आठवतं की आपला मोबाईल तुटला आहे. त्यामुळे ती म्हणते, तू घाबरू नको, आपण आत्ताच्या आत्ता डॉक्टरकडे जाऊ. आणि शेजारच्यांची मदत मागायला जाते. तेवढ्यात त्यांच्या दरवाजाला कुलूप असतं, म्हणून आता ती स्वतःच डॉक्टरकडे तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे मात्र आता सगळे ऋषिकेशला पकडून आणतात आणि बांधूनही ठेवतात. त्यानंतर आता ऋषिकेश मात्र अगदी त्यांना पुन्हा प्रतिकार करत असतो, म्हणून त्याच्या डोक्यामध्ये ते वार करतात आणि त्याला बेशुद्ध करतात. त्यानंतर ते तिथेच बसतात. दुसरीकडे जानकी आता ओवीला घेऊन रस्त्याने फिरत असते आणि त्यानंतर ती तिला एका ठिकाणी बसवते आणि प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना ती थांबवत असते.
प्लीज मला मदत करा, माझ्या मुलीला फार त्रास होतो आहे, हॉस्पिटलला न्यायचं आहे. इकडे मात्र सुमित्रा विचार करत बसलेली असते की ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की त्या बाईची सावली आपल्या घरावर पडून देऊ नका, तुम्हाला माहिती आहे ना नानांचा काय रुबाब होता, पण आज सगळं जे काही घडलं आहे ते या बाईमुळेच घडलेलं आहे. आणि आता सुमित्राला सगळा प्रकार आठवतो की जानकी कसं वेश बदलून आली होती. तेवढ्यात मात्र तिथे सौमित्र येतो आणि तो आईला आवाज देतो, परंतु आई आवाज देऊन ऐकत नाही म्हणून तो हात लावून आईला आवाज देतो. त्यामुळे ती त्याच्याकडे लक्ष देऊन म्हणते, काय रे तू केव्हा आलास? तेव्हा तो सांगतोय, काय आत्ताच आलो, पण मी तुला आवाज दिला पण तुझं लक्षच नव्हतं. तर तेव्हा तो पुन्हा आईशी बोलायला लागतो, मात्र ती काही उत्तर देत नाही. तेव्हा तो म्हणतो, आई तू नाराज आहे का, बोलणार नाहीस का माझ्याशी? तर तेव्हा ती काही बोलत नाही. पुढे तो म्हणू लागतो, हे बघ मगाशी जे काही झालं ना ते तू अगदी मनाशी घेतलं आहे. तेव्हा ती म्हणते, हो, कारण मला माहिती आहे ती वेषांतर करून नानांवर हल्ला करायला आली. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो, हल्ला? अगं हा खूप गैरसमज आहे तुझा. हा मान्य आहे ती वेषांतर करून आली, पण नानांवर हल्ला करायला नाही, नानांना भेटायचं होतं म्हणून. आणि तशीच आली असती तर तू तिला भेटू दिलं असतं का? त्यामुळे तर मात्र आता ती म्हणते, हे बघ मी जे आरोप करते आहे ना ते उगाचच करत नाही, तू इथे नव्हतास त्यामुळे मी बघितलं नानांनी तिच्याकडे बोट रोखलं. आणि त्यावर आता सौमित्र अजून चिडतो, अगं बोट रोखलं म्हणून काय झालं, मी रोज कोर्टामध्ये बघतो की अगदी वेळेवर पुरावे बदलले जातात, धमकी दिली जाते, हे तुला माहीत नाही का? आपल्या डोळ्यादेखत जे घडतं ते खरं नसतं. तेव्हा तो पुन्हा सांगतो, आणि तू कोणावर विश्वास ठेवते आहे? तेव्हा ती म्हणते, ते काही असलं तरी तिने माझ्या माणसांना त्रास दिलेला मला चालणार नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, माझी माणसं म्हणजे कुठली गं? ती तुझी माणसं तिला त्रास देतात ते चालतात का? तर तेव्हा ती म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? सौमित्र सांगू लागतो, तुझी माणसं आता ऋषिकेश जानकी इथनं घरातनं गेले, त्यांना एक सुखाचं आयुष्यसुद्धा जगून देत नाहीये. तुला माहिती आहे का, ते फटाकडे बॉक्समध्ये त्या ऐश्वर्याने ठेवले होते, म्हातारीचा वेश तिने घेतला होता आणि हे सगळं मात्र जानकी वहिनीच्या जीवावर उठलं असतं, तिने तिला भाजावं म्हणून तिने हे सगळं केलं. तेव्हा हे ऐकून आता सुमित्रेला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर आता तो सांगू लागतो, एवढं सगळं करून पण ते चुकून सगुणाला झालं आणि सगुणाला मदत मात्र जानकी वहिनीनेच केली. अगं दुसऱ्याला मदत करणं हे जानकी वहिनीच्या रक्तात आहे आणि दुसऱ्याला त्रास देणं ही ऐश्वर्याची वृत्ती आहे, हे मात्र तो सुमित्राला सांगत असतो. तेव्हा ती म्हणते, अरे पण, तर लगेच तो म्हणतो, हो माहिती आहे माझ्याकडं काही पुरावा नाही आहे, पण कधी कधी पुराव्यापेक्षा समोरच्याच्या डोळ्यात बघत जा आणि तू तुझे डोळे उघडे ठेवून विचार कर. हा सल्ला मात्र तो सुमित्राला देतो, नाहीतर खरंचच खूप मोठा अनर्थ होईल असं तो तिला सांगत असतो. माणसं ओळखायला शिक हेही तो तिला बजावत असतो आणि त्यानंतर मात्र तो तिथून निघून जातो. तो गेल्यावर मात्र आता पुन्हा सुमित्रा विचार करू लागते की हा काय म्हणाला, हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे, खरंच हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे का? बापरे, हे खूपच भयानक आहे. आणि असा विचार ती करू लागते की खरंच ऐश्वर्या अशी असेल का? त्याच विचारामध्ये ती गुंतलेली असते. दुसरीकडे जानकी मात्र सगळ्या गाड्यांना पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करत असते, सगळ्यांना थांबवत असते की माझ्या मुलीला हॉस्पिटलला न्यायला मदत करा. तर लोक म्हणतात आता भीक मागायची ही नवीन पद्धत आहे का? तर ती म्हणते माणुसकीच्या नात्याने तरी माझ्या मुलीला हॉस्पिटलला न्यायला मदत करा, असं करू नका. परंतु तिची कोणीही मदत करत नाही आणि त्यामुळे आता ती खूपच टेन्शनमध्ये येते. इकडे तिला ओवीची आठवण येते म्हणून पळत ओवीकडे जाते. तर ओवी तिला म्हणते, आई मला काही होणार तर नाही ना? यामुळे आता जानकी खूपच घाबरते. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की जानकीची कोणी मदत केली नसते, त्यामुळे आता ती स्वतःच ओवीला आपल्या साडीने बांधते आणि घाबरू नको, तुझी आई तुला काही होऊ देणार नाही असं म्हणून हॉस्पिटलकडे धाव घेते. दुसरीकडे ऋषिकेशला शुद्ध येते आणि त्याचं लक्ष असतं की या लोकांचं काहीच लक्ष नाहीये म्हणून तो आता स्वतःची सुटका करून घेतो. इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये पोहोचते तेव्हा माझ्या मुलीला बघा ना, ती डोळे उघडत नाहीये. तेव्हा डॉक्टर म्हणता आम्ही बघतो पण तुम्ही पैसे भरा. आता पैसे म्हटल्यावर जानकीला पुन्हा टेन्शन येतं की आता पैसे कुठून भरायचे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.